वैराग पोलिसांचे सर्व अंमलदार, सर्व अधिकारी, पोलीस पाटील, सर्व वैराग हद्दीतील जनता यांचे मी सर्वात पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. मी एक लोकसेवक आहे आणि एक लोकसेवक या नात्याने मी जे काय आहे कायद्याच्या चौकटीत असो किंवा कायद्याच्या बाहेर ते माझं कर्तव्य प्रामाणिक करण्याचा प्रयत्न केला आहे. एक लक्षात घ्या, पोलीस स्टेशन एक अशी वस्तू आहे की तिथं प्रत्येकजण येणाऱ्या व्यक्तीतला एक जण नाराज होणार असतो आणि एक जण सुख होणार असतो. त्यामुळं सर्वांच्या सहकार्याने, कारण पोलीस खात्यात एकटा माणूस काही करू शकत नाही, टीमवर्क आहे. कारण माझे अंमलदार एवढे प्रामाणिक होते की आजपर्यंत म्हणजे तू तुम्ही हा प्रकार झालाच नाही. सुट्टी असो, कामकाज असो, आरोपी अटक असो, काय असो, फोनवर असो, काय असो, काय असो. त्यामुळं अंमलदाराला मी समजून घेतलं आणि अंमलदारांनी मला समजून घेतलं. त्यामुळं कुठं विसंतुष्ट येण्याचा प्रयत्न किंवा काही प्रकार घडलेच नाही. पोलीस पाटलांनी बी सहकार्य केलं, सर्वांनी सहकार्य केलं आणि दैव नसीब कर्म चांगले होते म्हणून कार्यकाळ संपला आहे. त्यामुळं मला जे सहकार्य केलं ते साहेब मोरे साहेबांना सहकार्य करा, ते पण चांगले आहेत. अशीच वैराग पोलीस स्टेशनची परंपरा, जे चांगले स्थान आहे ते स्थान राहावं जनतेच्या मनात, आपल्या मनात आणि सर्वांच्या वतीने प्रयत्नपूर्वक होणारं काम आहे. असं पोलीस स्टेशनला काहीच नाही. पंचावन्न गाव म्हणजे खूप छोटं पोलीस स्टेशन आहे, काही अडचण नाही. फक्त सर्वांचे सहकार्य पाहिजे, नाक कान डोळे पाहिजेत. गाढवासारखे नाक नाही, घोड्यासारखे कान पाहिजेत माणसाचे, बस, काही अडचण येत नाही. त्यामुळं माझा जो सत्कार समारंभ केला आहे, जे माझ्याबद्दल जे चार शब्द बोलले आहेत त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. मी जरी सांगलीला गेलो असेल तरी कोल्हापूर परिषदच आहे. जर तुमच्या नशिबात योगायोग असेल पुन्हा सहा महिने सात महिने परत येऊ शकतो. त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि मोरे साहेबांना पुढील कामकाजासाठी वाटचालीसाठी मी पोलीस पाटील सर्व अंमलदारांसाठी शुभेच्छा देतो. मोरे साहेबांना एवढं ग्वाही देतो, माझे पोलिसांचे सर्व अंमलदार एकदम चांगले आहेत, पोलीस पाटील सगळे चांगले आहेत, कधीही कोणतीही अडचण येणार नाही आणि साहेबाला अडचणीत जातील असा कोणताही अंमलदार किंवा पोलीस पाटील कोणतंही काम करणार नाही, ही मी शंभर टक्के ग्वाही साहेबाला देतो.
धन्यवाद साहेब.
वैराग पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, पोलीस पाटील व वैराग पोलीस ठाण्याचे अधिकारी अंमलदार यांनी आज बहीर साहेब यांचा निरोप समारंभ आणि मी ह्या पोलीस स्टेशनला आलो म्हणून माझा सत्कार समारंभाचं आयोजन केलेलं आहे. बहीर साहेब आणि माझी ओळख वारी वारीच्या बंदोबस्तात अकलूजला झाली होती, तेव्हापासून मी बहिर साहेबांना चांगला ओळखतो. बहिर साहेब आणि मी एकाच रूममध्ये राहायला होतो. मला दिवसपाळी ड्युटी होती आणि बहिर साहेबांना नाईट ड्युटी होती. तेव्हापासून बहिर साहेबांची आणि माझी ओळख होती. आणि मी तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी सोलापूरमध्ये मुंबईवरून बदलून आलो. आमचा पोलीस ग्रुपवरती जे गुन्ह्याची माहिती यायची किंवा जे वरिष्ठांचे शेरे रिप्लाय असायचे, त्यामध्ये बहिर साहेबांचं काम अतिशय चोख आणि चोखंदळ होतं. बहिर साहेबांना ज्याप्रमाणे येथील पोलिसांनी, अधिकाऱ्यांनी आणि आपल्या पोलीस पाटलांनी सहकार्य केलं, त्याप्रमाणे मलाही करावं आणि बहिर साहेबांच्या इतकं नाही झालं तरी बहिर साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून पोलीस ठाणे पोलीस ठाण्याचे काम करील ही मी ग्वाही देतो.